श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीच्या पालखीने आज आषाढी एकादशीच्या पवित्र मुहूर्तावर पंढरपूरकडे प्रस्थान केले. 431 वर्षाची समृद्ध परंपरा असलेल्या या पालखी सोहळ्याचे यंदा 432 वर्ष आहे. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदंगाच्या गजरात आणि विठुरायाच्या जयघोषात हा भक्तिमय सोहळा संपन्न झाला. पालखीचे अमरावतीतील बियाणी चौकात जयघोषात स्वागत झाले. यावेळी माजी मंत्री YashomatiThakur आणि खासदार बळवंत वानखडे यांनी विधिवत पूजन करून पालखीला पंढरपूरच्या दिशेने निरोप दिला. भक्तांनी फुले, हार आणि भगव्या पताकांनी सजवलेल्या पालखीभोवती नाचत गाचत आनंद साजरा केला. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले वारकरी आणि शिस्तबद्ध दिंडी या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. YashomatiThakur यांनी यावेळी बोलताना काय सांगितले पाहूयात.
यावर्षी खरं प्रार्थना आई रुक्मिणीला हीच आहे की बळीराजा सुखाव आणि जे बॉर्डरवर आपले सैनिक खरं त्यांनी जी काही आपल्या जीवाची आहुती देऊन आपल्या सगळ्यांचं प्रोटेक्शन करतायत, त्यांच्या बायका, त्यांच्या घरातले जे मंडळी, काही एक्स सर्व्हिसमॅन, ते आई रुक्मिणीच्या पालखीचं पूजन या ठिकाणी यावर्षी करणार आहे. स्वामी राम राजेश्वर महाराज देखील या ठिकाणी आहे आणि शेतकरी बांधव दरवर्षी असतात तर ते आहेतच, पण यावर्षीचं पूजन त्यांच्या हस्ते आहे. आणि आईला हीच प्रार्थना आहे की आपला देश सुरक्षित राहो, या ठिकाणी शेतकऱ्यांचं भलं हो आणि कोणी जातीभेदाचं राजकारण न करता हे देशाचा एकोपा राहो. या ठिकाणी सगळ्या समाजाचे, मुस्लिम समाजाचे बांधव पण या ठिकाणी येत असतात आणि दरवर्षीप्रमाणे त्या पालखीचं स्वागत करत असतात.
मागच्या वर्षी जर पाहिलं तर राज्य सरकारने वारकऱ्यांना 20,000 रुपये दिले होते, तसेच विमाचा सुद्धा प्रश्न प्रलंबित आहे.
आहे, खूप मोठा विषय आहे. आत्ता जे लोक सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांनी वोट घेण्यासाठी नाही काही ते सगळं केलं. मला बघा एक गोष्ट, आज वारकरी चालले आहेत, आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पालख्या चालल्या आहेत. मागच्या वर्षी प्रत्येक पालखीला 20-20 हजार रुपये दिले आणि आज बेशरामासारखे ते हे पैसे नाही देत म्हणतायत. असं कसं चालेल? वारकऱ्यांचा खरं बीमा पण काढला गेला पाहिजे, लाईफ इन्शुरन्स पण त्यांचा काढला गेला पाहिजे, कारण खूप ॲक्सिडेंट्समध्ये रस्त्याने जात असतात ते, त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्यासाठी हे नियम सातत्यानं लागू झाले पाहिजे. प्रत्येक जिथून जिथून पालखी जाते तिथल्या कलेक्टर ऑफिसने देखील एक ॲम्ब्युलन्स, एक पाण्याची टाकी, ह्या सगळ्या गोष्टी पण तिथं उपलब्ध करून दिल्या पाहिजे. पण हे जे सरकार आहे हे फक्त मतांसाठी राजकारण करतं आणि आता इलेक्शन नाही आहेत म्हणून हे लोक देणार नाही असं चालणार नाही. आम्ही आमचे हक्काचे पैसे वारकऱ्यांना तो अधिकार दिल्याशिवाय आम्हीही शांत बसणार नाही.
यावेळी अमरावतीचे मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील आणि मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. ही पालखी पंढरपूरला पोहोचण्यापूर्वी विविध गावांमध्ये मुक्काम करेल, जिथे वारकरी स्थानिक भक्तांसमवेत भजन, कीर्तन आणि हरिपाठात सहभागी होतील. या सोहळ्याने अमरावतीसह संपूर्ण विदर्भात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.